Finally we are in जत्रा गाईज. तर राम राम मंडळी, आज आम्ही जत्रात एकदाशी गेलो बाबा. सगळ्यांना खूप एक्सायटेड होते आणि जत्रा म्हणजे सांगोलचे एक सणच असल्याने आहे. आणि इकडं गाडी पार्किंग केली तोपर्यंत ह्यांनी गायब, खरेदी बिरेदी डायरेक्ट स्टार्टिंग. इकडं मी हुडकत बसलो नेमकं कुठे गेले, तेवढ्यात श्लोक दिसला. बाबा चल म्हणलं, आधी तुला एक घड्याळ घेऊन देतो. आम्ही गेलो इकडं घड्याळ दुकानाकडं. मग ह्यांना सेम माझ्यासारखं लाल पट्ट्याचंच घड्याळ घेतलं. दाखवायला अँड्रॉइड होतं पण साधंच होतं. असू द्या म्हणलं, काय नसते म्हणलं, घेतलं म्हणजे गप बसते ती, नाहीतर परत लय कालवा करते ती, माझ्यासारखंच पाहिजे हे. शुभ्राला तर झोप लागली होती. शुभ्राला म्हणलं खेळायचं का, तर नाही म्हणली. इकडे गेलो आम्ही, पट्टे पाळणे वगैरे असतात तिकडे सगळीकडं. तिकडे एकदम खुश झाली ती शुभ्रा. इकडे तिला हत्तीवर पण बसवलं. हत्तीवर बसल्यावर पण खुश नव्हती. मग इथं उसाच्या रसाचा कसला आवाज येत होता. इथं आम्ही फोटो वगैरे काढले आणि गेलो. श्लोक तर वाढायला लागला होता. त्याला म्हणला मला तिकडं जाऊन जम्पिंग जपाकवर खेळायचं आहे. बरं चालतंय म्हणलं. यात्रा तर काय मस्त भरली होती, सगळे भव्य दुकानं वगैरे. ह्यांना गडबड बघा किती किती फास्ट चालली ती. आणि इकडे शुभ्रा म्हणत होती झोप लागली, आणि जम्पिंग जपाक आलं का डायरेक्ट उतरली खाली आणि चालली. आता मग ती मी खेळणार आहे. गेली की बाई वर. आता म्हणलं झोपते का नाही, तरी श्लोक बघा कसं उलटं सवसं कसा पण खेळतोय. याला ना खेळायचं म्हणलं ना झोप बीप सगळी गायबच होती पोरांची जत्रेत. आणि बघा आता कशी खेळते ती. वर जाताना दोघं धरून एकमेकाला चालली ती. आणि इकडं बघा मी फास्ट लॅप कसा आहे, एक नंबर आहे ना. मग ही असं असते जत्रेत गेला ना, बारक्यांसाठीच असते जत्रा. चला म्हणल्यावर म्हणते ती आम्ही अजून खेळणार आहे. चला म्हणलं तुम्हाला उसाचा रस पाजतो, पण काय ऐकायला थोडी तयार आहे ती. आणि श्लोक तर पुष्पाचा डायलॉग मारत बसला आणि उड्या बी मारतोय तसं. मग म्हणलं मोठ्या पाळण्यात तर कोण बसणार नाही आपल्या संग. इथं आलो मग उसाच्या रसापाशी, घेतला उसाचा रस सगळ्यांनी मिळून. मग काय श्लोक पहिला पितो म्हणला होता. आणि आमची गाड्या बघा तिघांची एकसारखीच ना. मग उसाचा रस घेतला, त्यात आला बघा आमच्या चौघाचा उसाचा रस. मग इथं आम्ही त्याच्यात जरा मीठ टाकलं मी आणि पेलो, एक नंबर लागला. सांगोल्यातला पण उसाचा रस एक नंबर आहे बरं का. मग दुसरा ग्लास श्लोकनं प्याला नव्हता पण त्यात बी मीठ टाकून पेलो. आणि हो का हे शेतकरी उसाचा रस इथं आम्ही पेला आलतो पंधरा रुपयाला घास. मग म्हणलं चला बास झालं. जाता जाता ही बघा हलती कुत्री दिसते, असलं गाडीत लावलं का लय भारी दिसतं. परत श्लोक म्हणला असली पॅराशूट उडणार माणूस घ्यायचं, घे बाबा म्हणलं. मग घेतलं आणि आलो इकडं गाडीकडं. शुभ्रा तर झोपलीच होती. म्हणलं आता काय करते काय माहित. मग ही गाडीकडे जाताना ही ट्राय करून बघितलं उडते का. पहिल्यांदा तर उडलं नाही, दुसऱ्यांदा उडालं बाबा कसं तर. घरी आल्यावर कोण उडलं. मग श्लोक म्हणला मी उडून उडवून बघतो म्हणला उडते का पॅराशूट. मग त्यानं आपलं फेकलं, फेकताना आपलं जोरात फेकलं पण नाहीच उडलं. बघू म्हणलं आता काय होईल ते परत बघू. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. राम राम.